आपण सर्वांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यात एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या युद्धाबद्दल नक्कीच ऐकलं असेल. या युद्धात फक्त भारताने विजयच मिळवला नाही, तर जगाच्या नकाशावर एक नवीन देश तयार झाला, तो म्हणजे बांगलादेश. या युद्धाची कहाणी फक्त विजयापुरतीच मर्यादित नाही, तर कहाणी आहे जागतिक राजकारणाची, मैत्रीची आणि आपल्या देशाच्या शौर्याची. तुम्ही कधी विचार केला आहे का, एकावेळी भारताविरुद्ध संपूर्ण जग उभं होतं? अमेरिका, इंग्लंड आणि चीनसारखे बलाढ्य देश पाकिस्तानच्या बाजूने होते. अशावेळी भारताच्या बाजूने धावून आला तो एकच देश, तो म्हणजे रशिया. असं काय घडलं होतं की अमेरिकेला भारताला घेरण्यासाठी त्यांची सर्वात मोठी युद्धनौका पाठवावी लागली आणि रशियाच्या त्या चाणाक्ष खेळीमुळे अमेरिकेला माघार घ्यावी लागली. या व्हिडिओमध्ये एकोणीसशे एकाहत्तरच्या त्या युद्धाची थरारक कहाणी आपण पाहूया. एकोणीसशे सत्तेचाळीस साली धर्माच्या नावाने फाळणी झाली. नंतर पाकिस्तान हा देश निर्माण झाला. नंतर हाच पाकिस्तान दोन भागांमध्ये विभागला गेला. एक होता पश्चिम पाकिस्तान, जेथे जास्त करून उर्दू बोलणारे लोक होते, आणि दुसरा होता पूर्व पाकिस्तान, जेथे बांगला बोलणारे लोक बहुसंख्येने होते. पश्चिम पाकिस्तानमधील लोक स्वतःला श्रेष्ठ समजत होते. ते पूर्व पाकिस्तानमधील लोकांवर नेहमीच अन्याय करत होते. आर्थिक धोरण असो की सरकारी नोकरी असो की सैन्यातील पदे असो, सर्वत्र पश्चिम पाकिस्तानातील लोकांचे वर्चस्व होते. पूर्व पाकिस्तान हा अतिशय समृद्ध असूनही त्यांना नेहमीच दुय्यम वागणूक मिळत असे. पुढे एकोणीसशे सत्तरमध्ये पाकिस्तानामध्ये निवडणुका झाल्या. यामधील पूर्व पाकिस्तानमधील आवामी लीग पक्षाने प्रचंड बहुमत मिळवलं. तीनशे तेरापैकी एकशे सदुसष्ट जागा जिंकून मुजीबुर रहमान यांना पंतप्रधान बनण्याची संधी मिळाली. पश्चिम पाकिस्तानच्या सैन्याला आणि नेत्यांना हा निकाल मान्य नव्हता. त्यांनी निवडणुकीचा निकाल रद्द करून टाकला. जेव्हा निवडणुकीत जिंकूनही मुजीबुर रहमान यांना पंतप्रधान बनवलं नाही, तेव्हा पूर्व पाकिस्तानातील लोकांच्या मनात प्रचंड संताप वाढला. त्यांनी स्वतःसाठी बांगलादेश नावाच्या एका स्वतंत्र देशाची मागणी केली. या मागणीनंतर पश्चिम पाकिस्तानच्या सैन्याने पूर्व पाकिस्तानच्या जनतेवर प्रचंड अत्याचार करायला सुरुवात केली. लाखो निरपराध लोकांना मारण्यात आलं, लाखो महिलांवर अत्याचार झाले आणि शाळा, दवाखाने, गावे, शहरे अगदी बेचिराख करण्यात आली. हा मानवी हक्कांवर झालेला अत्याचार होता. अशा वेळेस जीव वाचवण्यासाठी लाखो लोक पाकिस्तानातून भारतात आले. जवळपास एक कोटी निर्वासित लोक भारतात आले. भारताची परिस्थिती आधीच नाजूक होती आणि एवढ्या मोठ्या संख्येने बाहेरून आलेल्या लोकांचा भार भारतासाठी सहन करणे अशक्य होते. अशावेळी त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी जगाला ही समस्या दाखवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष निक्सन यांच्याशी बोलणी केली.
पण निक्सन यांनी भारताची बाजू ऐकण्यास नकार दिला. अमेरिका पाकिस्तानची बाजू घेत होता. याचं कारण होतं शीतयुद्ध. अमेरिका कम्युनिझमला विरोध करत होता आणि रशिया कम्युनिझमला पाठिंबा देत होता. आशियामध्ये कम्युनिझमचा प्रसार रोखण्यासाठी अमेरिकेला पाकिस्तानचा एक मित्र म्हणून उपयोग करायचा होता. पाकिस्ताननी एकीकडे पूर्व पाकिस्तानमध्ये अत्याचार सुरू ठेवले होते आणि भारतावरही हल्ला करण्याची योजना आखली होती. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानच्या हवाई दलाने भारताच्या आग्रा एअरफील्ड्सवर बॉम्ब हल्ले केले. यानंतर भारताकडे युद्धाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय उरला नव्हता. भारताने चार डिसेंबर रोजी अधिकृतपणे पाकिस्तानविरुद्ध युद्धाची घोषणा केली. भारताने पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. भारतीय सैनिक पाकिस्तानच्या हद्दीत वेगाने घुसले. अमेरिकेला हे सगळं पाहून धक्काच बसला. त्याला वाटलं की भारत केवळ पूर्व पाकिस्तानवरच नाही तर पश्चिम पाकिस्तानवरही कब्जा करेल. हे टाळण्यासाठी अमेरिकेने भारताला धमकवण्याचा निर्णय घेतला. अमेरिकेने आपला सगळ्यात मोठा आणि शक्तिशाली विमानवाहू जहाज यू एस एस एंटरप्राइज बंगालच्या उपसागराच्या दिशेने रवाना केला. या जहाजावर सत्तर लढाऊ विमाने आणि बंबर्स होते. सोबतच अनेक शक्तिशाली युद्धनौकाही होत्या. त्यांचा स्पष्ट उद्देश होता भारताला युद्ध थांबवण्यासाठी मजबूर करणे. त्यावेळेस तिकडून इंग्लंडनेही आपली युद्धनौका घेऊन भारताला पश्चिमेकडून घेरण्याचा प्रयत्न सुरू केला. अशावेळी भारताची परिस्थिती खूपच बिकट झाली होती. एका बाजूला पाकिस्तान आणि दुसऱ्या बाजूला अमेरिका आणि इंग्लंडसारखे बलाढ्य देश. पण अमेरिकेला हे माहीत नव्हतं की भारताने या संकटाची तयारी आधीच केली होती. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या चार महिने आधी नऊ ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर रोजी भारताने रशियासोबत फ्रेंडशिप आणि कॉपरेशन असा एक करार केला होता. या करारानुसार की कोणत्याही परदेशी शक्तीने भारतावर हल्ला केला तर रशियाने भारताला मदत करणे बंधनकारक होते. ज्यावेळी अमेरिकेने आपला बेडा पाठवला त्यावेळी रशियाला या घटनेची माहिती मिळाली. रशियाने लगेचच आपल्या अण्वस्त्रांनी सज्ज असा ताफा बंगालच्या उपसागराकडे रवाना केला. रशियाच्या ताफ्यात क्रुझर आणि सहा पाणबुड्या होत्या. यावेळी रशियाने चाणक्य युक्ती वापरली. जेव्हा अमेरिकेची युद्धनौका जवळ आली तेव्हा रशियाच्या पाणबुड्यांनी समुद्राच्या पृष्ठभागावर येऊन अमेरिकेच्या विमानांना आपली उपस्थिती दाखवून दिली. यातून रशियाला अमेरिकेला हे दाखवून द्यायचं होतं की त्यांच्याकडे एक दोन नाही तर अनेक पाणबुडे आहेत आणि त्यांनी अमेरिकेच्या जहाजांना चारही बाजूंनी घेरले आहे. रशियाच्या कमांडरने अमेरिकेच्या कमांडरचा संदेश ऐकला की ज्यात तो ब्रिटिश कमांडरला सांगत होता की आता खूप उशीर झाला आहे, रशियाने त्यांना घेरलं आहे. यानंतर अमेरिकेच्या व ब्रिटिश युद्धनौका घाबरून मागे फिरल्या. अमेरिकेचा ताफा श्रीलंकेच्या दिशेने निघून गेला तर इंग्लंडच्या युद्धनौकांनीसुद्धा माघार घेतली. अमेरिकेच्या युद्धनौका माघारी गेल्यामुळे भारतीय सैन्याला मोकळं रान मिळालं. भारतीय सैन्याने ढाका शहराला चारही बाजूने घेरले.
सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार सैनिकांनी भारतापुढे शरणागती पत्करली. हा एक ऐतिहासिक विजय होता. इंदिरा गांधींनी घोषणा केली की ढाका आता स्वतंत्र आहे आणि या घोषणेसोबतच बांगलादेश नावाचा नवीन देश निर्माण झाला. या युद्धातून एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे खरी मैत्री. अमेरिका, चीन, इंग्लंडसारखे देश पाकिस्तानला मदत करत होते, तर रशियाने भारतासाठी जगाशी दुश्मनी घेतली. रशियाने चीनला या युद्धात सामील होण्यापूर्वीच रोखलं. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील रशियाकडून झालेली ही मदत भारतासाठी खूप मोलाची ठरली. आजही भारत आणि रशियाची मैत्री खूप घट्ट आहे. त्यावेळेस विजय फक्त भारतीय सेनेचा नव्हता, विजय होता शौर्याचा, नैतिकतेचा आणि एका घट्ट मैत्रीचा. धन्यवाद.